ते झालं माझं बी काढा.
सेवा पटाची छायांकित प्रत, सेवा पटाची छायांकित प्रत, सेवानिवृत्तीचे लाभ सेवानिवृत्तीच्या दिवशी, सेवानिवृत्त होणाऱ्या बांधवांना सेवानिवृत्तीच्या दिवशी सेवानिवृत्तीचे लाभ, उशिरा मिळणाऱ्या रकमेवरती व्याज, उशिरा मिळणाऱ्या रकमेवरती व्याज, S-14ची वेतन श्रेणी.
आज रोजी सेवानिवृत्त पोलीस संघटनेच्या वतीनं या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय आणि पोलीस आयुक्त कार्यालय या ठिकाणी पोलिसांच्या आणि सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, जे काही कार्यालयीन कर्मचाऱ्याकडून दुर्लक्ष केलं जात आहे का त्यांच्या सोयी याच्यासाठी, त्यासाठी निवेदन देण्यासाठी पोलीस आयुक्त कार्यालय आणि कलेक्टर ऑफिस या ठिकाणी सर्व मोर्चांनी एकत्र झालेलो आहोत. वास्तविक पाहता आतापर्यंतच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या अनेक समस्याकडे शासनाचे दुर्लक्ष आहे, त्याचबरोबर कार्यालयीन कर्मचाऱ्यांचे देखील दुर्लक्ष आहे. त्यामध्ये सेवा पुस्तकामध्ये व्यवस्थित नोंदी न करणे, त्याचबरोबर पेन्शन वेळेवर न मिळणे, त्याचबरोबर त्यांच्या जे काय लाभ आहे ते आर्थिक लाभ त्याच्यापासून देखील वंचित केलेले आहेत. अशा अनेक मागण्यासाठी या ठिकाणी निवेदन देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. सकारात्मक पोलीस आयुक्तांनी सकारात्मक आश्वासन, ज्या काही ज्या मागण्या होत्या सर्वच्या सर्व व्यवस्थित पद्धतीने कायदेशीर जे काय असेल ते मार्गदर्शन करण्याचे आणि कार्यालयीन कर्मचाऱ्यांकडून या मिळणारा लाभ हा वेळेवर योग्य पद्धतीने देण्याचे आदेश देण्यात येतील याबद्दलची सूचना दिलेली आहे.
च्या मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी पोलीस आयुक्तांना निवेदन दिलं. पोलीस आयुक्तांचे मनापासून आभार मानतो. त्यांनी आज मागण्यामधली आम्हाला सेवापटाची छायांकित प्रत 8 दिवसामध्ये येत्या 27 तारखेला देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. हा आज आमच्या संघटनेचा विजय आहे. 1000 लोकांचे सेवापट तुम्हाला देतो म्हणून आज त्यांनी सांगितलेलं आहे. आम्ही यापूर्वी 8 अर्ज दिलेले आहेत. त्याच्यात S-14ची वेतन श्रेणी, PSI ची वेतन श्रेणी आहे, ज्याला 30 वर्ष पूर्ण झालेली आहे त्याला 1/1/16 नंतर त्याला 30 वर्षाची सेवा त्याला वेतन श्रेणीचा लाभ मिळाला पाहिजे. या मागणीसाठी.
यांनी आवरावं हीच आमची मागणी आहे. आम्हाला आमच्या बऱ्याचशा सेवानिवृत्त सेवापटची झेरॉक्स मिळाली पाहिजे, मेडिकलची सुविधा मिळाली पाहिजे, पोलीस पाल्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, आम्हाला टोल माफी मिळाली पाहिजे. त्यानंतर आम्हाला अर्जित रजेचा फरक 7व्या वेतन आयोगाप्रमाणे मिळाला पाहिजे. आम्हाला कॅन्टीनची सुविधा सेना दलाप्रमाणे CST आणि GST तो माफ व्हायला पाहिजे. अशा आमच्या विविध मागण्या आहेत. परंतु ज्या पोलीस आयुक्त स्तरावरती आहेत त्या पोलीस आयुक्तांनी कराव्यात, ज्या DG स्तरावरती आहेत त्या त्यांनी कराव्यात आणि ज्या मुख्यमंत्री साहेबांच्या स्तरावरती ती त्यांनी कराव्यात. तर यांनी आमची भेट लावावी. माननीय गृहमंत्री साहेबांना फक्त माझी विनंती आहे की साहेब, तुम्ही आमच्या राज्यातील 36 जिल्ह्याचे जे सभासद असणारी शिखर संस्था आहे त्या शिखर संस्थेच्या 7 प्रतिनिधींची एवढ्या 15 दिवसामध्ये भेट दाखवावी, आमची भेट घडून आणावी. नाहीतर इथून पुढे रण मैदान हे समोर आहे. आम्ही सगळे कायद्याची मंडळी आहोत. यानंतर इलेक्शनमध्ये कोणालाही बेकायदेशीर काम करू देणार नाही, कोणालाही पैसे वाटू देणार नाही, कोणालाही बेकायदेशीर सभा घेऊ देणार नाही, कोणालाही म्हणजे जनतेचं हनन करू देणार नाही, कोणालाही टाईम लिमिटपेक्षा जे जे काही वेगळं घडेल आम्ही सगळ्यांनी शिस्तीप्रमाणे ज्याप्रमाणे आपल्या TN session साहेबांनी 10 वाजल्याच्या नंतर संपूर्ण सभा बंद केलेल्या आहेत, त्याप्रमाणे आम्ही याच्यासाठी जनतेला मदत करणार आणि स्वच्छ प्रशासन, स्वच्छ माणूस निवडून आणून देण्यासाठी आम्ही निपक्षपातीप्रमाणे आज आम्ही कोणाच्या दावणीला लांब बांधलेलो नाही. म्हणून फडणवीस साहेबांना आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना माझी नम्र विनंती आहे, 8 दिवसात तुम्ही आमचं समजून घ्या. एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला मुंबईला सांगितलं यांच्या सभेला जायचंय, तुम्ही नोंदवून घ्या. आमचं सगळं नाव घेतलं, नंबर घेतला आणि पंढरपूरला 2000 लोकांची सभा झाली, परंतु शिंदे साहेब आलेले नाहीत. फक्त 15 मिनिट भेट द्या, आमचे प्रश्न सुटू नाही तर नाही सुटू. आम्हाला 7 लोकांच्या शिष्टमंडळाला आमच्या प्रश्नासाठी 15 मिनिटाची भेट यांनी द्यावी, एवढी शासनाला आमची नम्र विनंती आहे. आणि निश्चित गृहमंत्री साहेब ते कायद्याचे भोगते आहेत, वकील आहेत आणि शिंदे साहेब सुद्धा पॉझिटिव्ह आहेत, यांनी करावी, विरोधी पक्षांना बरोबर घ्यावं. आम्ही निपक्षपाती आहोत म्हणून सर्वांच्या सहमताने आमचे प्रश्न सोडवावेत अशी त्यांना आमची नम्र विनंती आहे. कारण की पोलिसांच्या ड्युटीचे तास सुद्धा 24 तास नाहीत, 8च तास आहेत. याबाबतचा मला माहिती अधिकार मिळालेला आहे. मग आता मी मॅट कोर्ट ह्या हायकोर्टामध्ये रीट दाखल केलं तर या लोकांना आम्हाला कितीतरी लाखाचे पैसे मिळणार आहे. म्हणजे 30 वर्ष मी सेवा केली तर 15 दिवसाचा ओव्हर टाईम करणार आहे. आणि माननीय न्यायालय साहेब निश्चित आमच्या मागणीचा विचार करणार, कारण आम्ही शिस्तीचं काम म्हणून ही सेवा केलेली, 12 तास रेकॉर्डला नोकरी होती. म्हणून असे अनेक प्रश्न आहेत. हे मागणी करता करता 2 अध्यक्ष मयत झाले साहेब. आता काही लोकांना आठवड्यातून 2 वेळेला डायलिसिसच करावं लागतंय. मग शासनाला जाग यायची कधी? फक्त प्रश्न सोडवा तुम्ही आमचे, नसेल तर इथून पुढे हे संपत जाधव राज्याचा संस्थेचा अध्यक्ष म्हणून बेमुदत उपोषणाला बसणार आहे. प्राण गेले तरी बेहत्तर, परंतु माझ्या बांधवांना मी न्याय मिळवून देण्यासाठी आमरण उपोषण करणार आहे.